नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर मुलांची काय अडचण होती ग्राउंडबद्दलची की माझं ग्राउंड चांगलं आहे, गोळा माझा आउट ऑफ जातो आहे, सोळाशे मीटर पण चांगला आहे, परंतु शंभर मीटर सुधरत नाही. तर त्यासाठी काय केलं पाहिजे? मी खूप प्रॅक्टिस केली, तीन तीन चार चार वर्ष झालं मी प्रॅक्टिस करतो आहे, माझं सोळाशे आउट ऑफ निघते, गोळा पण जातो आहे, परंतु शंभरला मला आठ आणि दहाच मार्क पडतात. त्याला याचं मार्क कसं वाढवायचे, किती काय केलं तरी वाढ नाही, काय करावं लागेल? तर मित्रांनो, याच्यासाठी आपण हाच व्हिडिओ बनवणार आहे. ज्या मुलाचं शंभर मीटर चांगलं नाही, ज्या मुलाचं शंभर मीटर आउट ऑफ पडत नाही किंवा बारा मार्काचं पडत नाही, काय मुलांचं दहाचं बी पडत नाही, तर त्या मुलांनी प्रॅक्टिस काय केली पाहिजे? डोक्यात एकच ठेवायचं मित्रांनो, शंभर मीटरची प्रॅक्टिस करायची म्हणजे आपल्याला शंभर मीटर अकरा पन्नास, बारा पन्नास किंवा तेरा पन्नासच्या आतमध्ये पळायचं आहे. मिनिमम दहा मार्क जरी तुम्हाला पडले, ज्या मुलाला आठ पडतात, सहा पडतात, त्यांनी जरी दहा घेतले तरी बास झाले, कारण सोळाशे तुमचं चांगलं असेल, तुमच्या वीस मार्क इकडले पंधरा मार्क पस्तीस आणि इकडले दहा पंचेचाळीस होतात, किंवा सोळाशेला अठरा जरी पडत असतील तरी तुमचं काय प्रॉब्लेम, त्रेचाळीस मार्क आरामशीर पडून जातील. <clears throat> त्यासाठी काय केलं पाहिजे? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही प्रॅक्टिस जी करताय त्या ठिकाणी तुमचं ग्राउंड चारशे मीटरचं पाहिजे. कारण चारशे मीटरचं का पाहिजे? कारण शंभर मीटर पळायचे म्हटल्यानंतर आपण दोनशे मीटरची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. जसं तुम्ही सोळाशे मीटर आउटअप मारता, सोळाशे मीटर आउटअप मारायचं असेल तर तुम्हाला प्रॅक्टिस तीन किलोमीटर प्लस करावं लागेल, तर तुमचं सोळाशे मीटर आउटअप निघणार आहे. त्याचप्रकारे शंभर मीटरची प्रॅक्टिस करायची म्हटल्यावर तुम्हाला दोनशे, दीडशे, एकशे वीस मीटरच्या रॅपिटेशन मारावं लागणार आहे. त्यानंतर तुमचा स्टॅमिना वाढेल आणि तो स्टॅमिना वाढल्यानंतर तुम्हाला मग स्पीड, थोडं स्पीड वाढवण्याकरिता एकशे वीस, ऐंशी, सत्तर, चाळीस, तीस मीटरच्या रॅपिटेशन लावावं लावाव्या लागतील. त्यानंतर तुमचं स्पीड वाढेल. त्याचबरोबर ए बी सी करून नुसतं स्पीड वाढत नाही. काय आता व्हिडिओ येतात, हायनिंग मारतात, हाफ स्क्वॉट मारतात किंवा जम्प स्क्वॉट मारतात आणि त्यामध्ये तुमचे या वर्कआउटने तुमचं स्पीड वाढेल. जर या वर्कआउटनं जर स्पीड वाढलं असतं तर ऑलिम्पिक प्लेअर भारतातून भरपूर सारे गेले असते ना. तर तसं नाही मित्रांनो, त्याला प्रॉपर डाएट पाहिजे आणि प्रॉपर टेक्निकली वर्कआउट पाहिजे. त्यासाठी तुम्हाला लॉ स्टॅमिना काय होतं आहे, शंभर मीटर पळताना आम्ही सर्व स्पीडमध्ये जातो, सत्तर मीटरला गेलो की लास्टचे वीस तीस मीटर आमची बॉडी थकते. तर का थकते की तुमची तुमच्याकडे शंभर मीटर पळायला कॅपेबल स्टॅमिना नाही. त्यासाठी दोनशे, दीडशे, एकशे वीस, शंभरच्या रॅपिटेशन मारणं गरजेचं आहे. काही मुलांचं असं वाटतं, म्हणणं आहे की सर आमची ताकदच लागली जात नाही, आम्हाला स्पीडच लागत नाही. तर त्या स्पीडकरिता तुम्ही एकशे वीस, ऐंशी, सत्तर, साठ, चाळीस, तीस मीटरच्या रॅपिटेशन मारणं गरजेचं आहे, याने तुमचं स्पीड वाढेल. तर हे झालं स्पीडचं आहे. तर यामध्ये पण अजून काय की सर माझा पाय वाकडा पडतो, कायचं स्टार्ट निघत नाही, तर त्या मुलांनी काय केलं पाहिजे? ज्या मुलाचा स्टार्ट निघत नाही त्याने डेली एक दिवसाआड एक दिवसाआड स्पाईक लावून स्टार्ट काढायचे आहे. स्टार्टला पण बसताना व्यवस्थित बसायचं, पोझिशन कशी असते आपण मागे एक व्हिडिओ टाकला होता इंस्टाला, तो पण तुम्ही पाहू शकता. कसं बसायचं आहे, कसा पाय क्रॉस टाकत उठायचं आहे, चार ते पाच मीटर मान खाली पाहिजे, खेकडा कशा प्रकारे चालतो त्या प्रकारे पाय क्रॉस पाहिजे, जेणेकरून तुमची बॉडी स्टेबल राहील, असं पडणार नाही खाली, अंग तसं टाकल्यागत वाटणार नाही तुम्हाला. त्यामुळे साईडला पाय मारत मारत तुम्हाला स्टार्ट काढायचे आहेत. त्या प्रकारे वीस तीस मीटरचा तुम्ही स्टार्ट काढायचा, ते पण पंजावरती. आता काय मुलांचं म्हणणं आहे, सर आम्ही पंजाब पळत नाही, आम्ही टाचो पळतो. टाचो पळा तर तुम्हाला शंभर मीटर आउट ऑफ कधीच होणार नाही ना, बारा मार्काचा देखील होणार नाही. आपल्या पंजाच्या पायाखाली स्प्रिंग असले का आपलं हे असतंय, त्यामुळे तुम्ही जेवढं पंजाब पळचाल तेवढं तुमचं टायमिंग पण कवर होईल, स्टेपिंग पण मोठ्या पडतील. हे तुम्हाला चुका सुधारवायच्या आहेत. त्याचबरोबर आम्हाला सर स्पाईक आता भरतीला वापरून देत नाहीत, हे मुलांचं <clears throat> main मुद्दा. तर आम्ही कसं वापरू स्पाईक? मित्रांनो, जर तुम्ही स्पाईक वापरला तर तुमच्या मांड्यांमध्ये ताकद येणार आहे आणि ताकद आली तरच तुम्ही शंभर मीटर पळणार आहे. आणि स्पाईक लावला तर आपली स्पीड अजून देखील वाढते, पाय स्लिप होत नाहीत. मग तुम्हाला भरतीला नाही देऊन द्या स्पाईक लावायला, पण तुमच्या पायामध्ये ती फ्लेक्झिबली स्पीड येऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला आत्ता प्रॅक्टिसमध्ये स्पाईक लावणं गरजेचं आहे. तर ते स्पाईकनं तुम्ही वापरायचं आहे, क्रॉसिंग स्टार्ट काढायचे आहेत, वन हँड स्टार्ट काढायचे आहेत, हे वर्कआउट तुम्ही करायचे आहेत. आता त्यामध्ये काय मुलं नवीन आहेत, नवीन मुलांच्या मांड्यांमध्येच ताकद नाही, तर जिममध्ये वर्कआउट काय करायचं मित्रांनो, मी तोंडी सांगतो तुम्हाला. पहा, जिममध्ये तुम्ही गेल्यानंतर आठवड्यातून दोनदा स्क्वॉटिंग मारायचे आहेत शंभर मीटरसाठी. स्क्वॉट मारताना पूर्ण हाफ स्क्वॉट मारायचे, फुल स्क्वॉट मारायच्या नाहीत, अजिबात नाहीत, हाफ स्क्वॉटच मारायचे आहेत. हाफ स्क्वॉट मारताना त्यामध्ये वेट लय घेऊन मारू नका, साठ पासष्टपर्यंतच मारा. त्यानंतर तुम्हाला स्काप्स मारायचे आहेत. काप्स झाल्यानंतर बार आपल्या पाठीमागं घेऊन हायनिंग मारायचे आहेत, शॉर्ट हायनिंग मारायच्या, फुल हायनिंग मारायचं. हा जिममध्ये वर्कआउट करा. त्याचबरोबर दोन अडीच किलोचं डंबेल्स घेऊन आर्म ॲक्शन मारायचे आहे, जेणेकरून तुमच्या शोल्डरमध्ये पॉवर येईल. शंभर मीटर पळताना जेवढे तुमचे आर्म ॲक्शन हँड मुवमेंट होईल तेवढं तुमचे पाय पण हलणार आहे. त्यामुळं आर्म ॲक्शन दोन अडीच किलो वेट वेट वाढवत थोडं थोडं दमादमानं गेलं तर चालेल, पण आर्म ॲक्शनसाठी तुमच्या शोल्डरमध्ये ताकद यायला आर्म ॲक्शन एक मारायचे आहे. त्यानंतर त्यापुढं शोल्डर वर्कआउट, प्रेसिंग पे प्रेसिंग केल्यानं तुमची शोल्डरमध्ये आणि फोरम्समध्ये ताकद येईल, ते तुम्हाला शंभर मीटरला पुढं फायदा करणार आहे. या गोष्टी तुम्ही केल्या तर शंभर मीटर तुमचं चांगल्या प्रकारे आउटऑफच बसेल असं म्हणणार नाही, परंतु चांगल्या प्रकारे टायमिंग कव्हर होऊन जाईल. आता यात तुम्हाला काय वाटतं, तुम्ही किती वर्कआउट करता, यातल्या रॅपिटेशन खरंच मारता का, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. काय अडचण असेल तर मला इंस्टावर माझा नंबर दिलेला आहे, डायरेक्ट मेसेज करा. मला शंभर मीटर सुधरत नाही, काय करावं लागेल तुम्हाला त्यात माहिती पण सांगितलं. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आय डीला फॉलो करा. जय हिंद.